तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला बाप्पाचं आगमन आणि पुढची तयारी हे पाहायला मिळणार आहे. शेवटपर्यंत बघा, खूप मजा येईल.
तुम्ही आणि संदेशा.
एकटे गणपती.
Ganpati Bappa
Morya.
करू काय सोबा पुढे हो. सांग ना, पोरगी होत आपल्या. हो, म्हणूनच सांगतोय ना, पोरगी होत नाही. रवी जरा रे रवी.
जरा जरा बाजूला.
जरा व्यवस्थित.
समीर.
गणपती बाप्पा. मान बघा पुढे समोर पटकन.
हे डायरेक्ट उतरतली.
टोपी कसा घालू ठेमके पडते.
हा, बोल ना संदेश. एक मिनिट या. नाही. समीर, त्यातले हुंदीर हुशन, त्यातले हुंदीर आणता. बंटी, कागद आमा.
हो, छत्री हा.
छत्री कागद नाही हा.
मोठी आहे, मोठी.
मोठी आहे रे, पण कसा पाऊस या.
भारी हुशार. ते आधीच उघड छत्री.
युवा छत्री एवढी आहे.
जाऊ दे, हय सर्वांना पाठी. बंटी सर.
रवतली दोघांवर बघा, काय तर आहेत नाही तर पुतूर घ्या.
कशा छत्री आणा मोठी उगाच.
रव ना, एकानच व्यवस्थित तरी धरू का?
हा, मग ते आतमध्ये घ्या, मग मध्ये राहतो ना संदेश.
उघड, काय झालं?
उघड झालं.
ओके.
ganapatibappa मंगल मूर्ती.
तुझ मागतो मी आता, तुझ मागतो मी आता, मागतो आता, तुझ मागतो मी आता, मागतो आता, मज द्यावे एक दंता तुझ
मागतो मी आता, मागतो आता, तुझ मागतो मी आता, मागतो आता, मज द्यावे एक दंता तुझ मागतो मी आता, मागतो मी आता, तुझ मागतो मी आता. तुझे ठाई माझी भक्ती, तुझे ठाई माझी भक्ती, विरुठावी गणपती, तुझे ठाई ज्याची प्रीती त्याची घडावी संगती, संगती त्याची घडावी संगती.
जरा टाकतो.
धरणी धरायसे द्यावे, धरणी धरायसे द्यावे, सर्वाभूती लीन व्हावे, सर्वाभूती लीन व्हावे. तुझ शरण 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 आलो पतित मी जाण, पतित जाण आलो पतित मी जाण.
पाहे दुडुळा जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू कर्पूर गौळा कर्पूर गौळा भोळा नयने विशाळा नयने विशाळा अर्धांगी पार्वती अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा विभूतीचे उधळण शितकंठ निळा शितकंठ निळा ऐसा शंकर शोभे ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा जय देव जय देव जय शिव शंकर गौळा देवी दैत्य सागर मंथन पै केले मंथन पै केले कामाजी अजित कामाजी अजित अरजे उठले ते त्या प्राशन केले प्राशन. देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळू आरती ओवाळू कर्पूर गौळा व्याघ्रांबर सुंदर मन.
तुझा अपराधी मी खरा, तुझा अपराधी मी खरा, आहे इक्षुच्या पदरा.
ओ तुझा अपराधी मी खरा, तुझा अपराधी मी खरा, तुझा अपराधी मी खरा, आहे इक्षुच्या पदरा.
माझी येऊ दे करुणा तुझ लागी गजानना, गजानना तुझ लागी गजानना. तुझ मागतो मी आता, मागतो आता, तुझ मागतो मी आता, मागतो आता, मज द्यावे एकदंता, तुझ मागतो मी आता, मागतो मी आता.